नमस्कार, आजच्या रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप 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 स्वागत. आज आपण सॉफ्ट असे तिळाचे लाडू करूयात, एकदम सोपी पद्धत, पाक न बनवता. त्यासाठी एक कप निवडून स्वच्छ तीळ घेतलेले आहेत, ते लो टू मीडियम हीटवर भाजून घेऊयात. चार ते पाच मिनटं लागतात भाजण्यासाठी. तीळ उडू लागले की समजायचं तीळ भाजून तयार आहे. तर एक कप शेंगदाणे हे सुद्धा लो टू मीडियम हीटवर भाजून घेऊयात. साल निघू लागले की हे काढून घेऊयात. थंड करून याची साल काढून घेऊयात. साल काढायची रेसिपी मी आधी यूट्यूबला टाकलेली आहे. आता हे दोन्ही एकत्र मिक्सरला काढूयात. जरा जाडसरच काढायचं आणि आता हे एका प्लेटमध्ये काढू. त्याच्यानंतर एक कप गूळ हा छान मिक्स करून घ्यायचा. हे दोन्ही पण मिक्स करायचं छान असं. या प्रकारे. आता हे मिक्सरला काढून घेऊयात. चालू बंद करत काढून घ्यायचं. खूप सॉफ्ट तयार होतात. चालू बंद करत काढून हे तयार आहे. या प्रकारे हे काढायचं. तर राहिलेले दुसरे अजून एक बॅच करून काढून घेऊयात. दोन बॅचमध्ये काढले मी हे. मिक्सर चालू करायचा, पुन्हा बंद करायचा, चालू बंद करत करत हे काढायचं. छान असं तयार होतं हे मिक्सचर. आता हे सगळं मिक्स करून लाडू वळूयात. वाव, मस्त तयार झालं बॅटर आपलं. फटाफट बांधायचे. या पद्धतीने तर सगळे बांधून तयार आहेत. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद. फार फटाफट तयार होती ही लाडूची रेसिपी, जरूर करून बघा. धन्यवाद.